तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते तुमचा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी इले गेटवे ऑफ इंडिया का, आणि कारण की माका असं वाटत होता की गेटवे का जाऊन एकदा ब्लॉग करूया आणि म्हटलं घरी पण आहे तर जाऊन येऊया. तर आता तुम्ही बघू शकता की माझ्यासोबत कोण नाही, मी एकटोच आहे. कारण की भाई मला काम धंदो नाही आहे, म्हणून आपलं एकटोच फिरतोय. चला तर दाखवते पुढे. तर मित्रांनो, मी आता आतमध्ये एंट्री केलंय आणि आतमध्ये येऊन बघते तो सर ह्या असा माका वाटतं काहीतरी काम चालू आहे. तर असं माका वाटतं की जो मी येवचो खर्च केलाय ना तो माका वाटतं पन्नास टक्के हयच संपला. आणि बघलास तर ह्यो पॉईंट फोटो काढणाऱ्यांसाठी चांगलो आहे, कारण की एखाद्या स्टोरी बिरी लावची असली तर तो लावू शकता. आणि बाकीच्यांका पण वाटत की ह्यो बाबा गेटवे का गेलो होतो, तर त्याच्यासाठी तो चांगला आहे. तर बघूया पुढे काय भेटता काय, कारण मेन एंट्रीकच असं झाला, पुढे काय होत काय माहित नाही. चल चला बघूया. तर हय तुमका आतमधून फिरून येऊचा असला तर हय बोट लागतात. तर माका पण जायचा होता त्या बोटने, पण मी एकटो असल्या कारणान नाही जात, कारण की याचो अर्थ असं नाही की माझ्याकडे पैसे नाही, माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, पण माका नाही जायचा, कारण मी असल्या बोटमध्ये बसत नाही, माका मोठे बोट लागतात. तर मित्रांनो, एकटो हय मी यासाठी इलय की जेणेकरून माका थोडं कॉन्फिडन्स भेटात. काय माहिती हा, जी गोष्ट पहिल्यापासून करूक मजा येता ना त्या गोष्टीक आयता भेटत गेल्यावरती मजा येत नाही, कारण आपली आपल्या त्याची सवय लागून जाता. तर आता बाजूक तुम्ही बघत असाल की ताजमहाल. आपली पण इच्छा आहे की कॉफी तरी पियोक जावची. किती असतात, तीनशे चारशे हजार असतात ना, आपल्याक थोडाच आता जावचा, पण कधीतरी जावचा एक दिवस नक्कीच. तर आता मी इले सी एस एम टी स्टेशनका. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडला असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.